मित्रमैत्रिणींनो, अंधार कितीही गडद असो, फक्त एक छोटासा दिवा आपल्याला या अंधारातून मार्ग दाखवू शकतो. आज मी तुम्हाला अशीच एक कथा सांगणार आहे. त्या कथेचे नाव आहे आत्मविश्वासाचा दिवा. ही गोष्ट आहे एका छोट्याशा खेड्यात राहणाऱ्या रामूची, ज्याच्या जीवनात अडचणी होत्या, अंधार होता आणि त्याने स्वतःवरचा विश्वास हरवला होता. परंतु सद्गुरू कृपेने आणि एका साध्या दिव्याने त्याला शिकवलं की खरी शक्ती बाहेर नाही तर आपल्या अंतर्मनातच दडलेली असते. चला तर मग ऐकूया ही प्रेरणादायी कथा, आत्मविश्वासाचा दिवा. फार पूर्वी एका छोट्याशा गावात रामू नावाचा एक तरुण राहत होता. रामूला नेहमी त्याच्या भविष्याची चिंता सतावत असे. जीवनातील सततच्या संघर्षामुळे त्याच्या मनात नैराश्य आले होते. अशा नकारात्मक मनस्थितीतून बाहेर येण्याचा त्याला कोणताही मार्ग सापडत नव्हता. मग असेच एके दिवशी तो गावातील एका वृद्ध पण ज्ञानी साधूंकडे गेला. साधूंना पाहताच तो अत्यंत भावूक झाला आणि त्यांच्यासमोर तो नतमस्तक झाला. रामूच्या चेहऱ्यावरील चिंता आणि निराशेचे भाव पाहून साधूंनी त्याला विचारले, काय झाले बाळा, तू एवढा चिंतेमध्ये का आहेस? मग रामू त्यांना म्हणाला, गुरुजी, माझे मन नेहमी अस्वस्थ असते, काही करण्याची उमेदच राहत नाही. यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग मला दाखवा. त्याचे असे बोलणे ऐकून त्या ज्ञानी वृद्ध साधूंनी हसत हसत एक प्रज्वलित दिवा रामूच्या हातात दिला आणि तिथूनच जवळ असलेल्या एका डोंगराकडे बोट दाखवत ते त्याला म्हणाले, बाळा, हा दिवा घे आणि आज संध्याकाळी या बाजूच्या डोंगरावरच्या मंदिरात जा आणि हा दिवा तिथे ठेव. पण लक्षात ठेव, वाऱ्यामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे हा दिवा विझू देऊ नकोस. रामूला याचे कारण नक्की समजले नाही, पण साधूंनी सांगितले म्हणजे योग्यच असे समजून त्याने ते मान्य केले. साधूंनी बोलल्याप्रमाणे रामू संध्याकाळी तो दिवा हातात घेऊन डोंगर चढू लागला. सगळीकडे वारा जोरात वाहत होता, पण रामू दिवा विझू देत नव्हता. तो त्याचे मन एकाग्र करून दिवा प्रज्वलित राहील याकडे पूर्ण लक्ष देत होता. मार्गात येणारी अनेक संकटे पार करून शेवटी पहाटेच्या वेळी रामू डोंगरावरील मंदिरात पोहोचला आणि त्याने तेथील देवतेसमोर तो प्रज्वलित दिवा आनंदाने ठेवला. रामूच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. साधूंनी सांगितल्याप्रमाणे प्रज्वलित दिवा या मंदिरात आणण्यात आपल्याला यश मिळाल्याने त्याच्या मनात एक वेगळाच उत्साह संचारला होता.
त्याच्या मनातील नैराश्य दूर पळून गेले होते. तो डोंगरावरून खाली उतरल्यावर थेट साधूंकडे आला. साधूंना त्याने प्रसन्नतेने नमस्कार केला. रामूच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता पाहून साधूंनी त्याला विचारले, बाळा, तू तुझ्या या कठीण प्रवासात दिवा कसा काय प्रज्वलित ठेवलास, याबद्दल मला सांगशील का? रामू उत्साहाने त्यांना म्हणाला, गुरुजी, मी फक्त दिव्याकडे लक्ष देत होतो आणि वारा आला तरी मी त्याला अडवत होतो. माझं सर्व लक्ष त्या दिव्याच्या ज्योतीवर होतं. त्यामुळे अनेक संकटे येऊन पण मी त्यावर मात करून दिवा त्या डोंगरावरील मंदिरात नेऊ शकलो. रामूचे असे सर्व बोलणे ऐकून ते वृद्ध ज्ञानी साधू आनंदित होऊन त्याला म्हणाले, बरोबर रामू, जशी तू या दिव्याची काळजी घेतलीस तशीच काळजी तू तुझ्या मनाची सुद्धा घेतली पाहिजेस. जीवनात अनेक अडथळे येतील, संकटे येतील, पण तू तुझ्या आंतरिक शक्तीवर, आत्मविश्वासावर लक्ष केंद्रित कर. तुझं मन शांत ठेव, मग अंधार कधीही तुझ्या आत प्रवेश करू शकणार नाही. साधूंच्या बोलण्याने रामूला त्याच्या समस्येचे उत्तर मिळाले. त्या दिवसापासून त्याला समजलं की आपल्या मनाचे रक्षण करणे, वर्तमान क्षणात जगणे आणि आपला आंतरिक प्रकाश जागृत ठेवणे ही आपली स्वतःची जबाबदारी आहे आणि हेच खरे आध्यात्मिक साधन आहे. मित्रमैत्रिणींनो, या कथेतून आपल्याला अशी शिकवण मिळते की आपले मन हेच सर्वात मोठे मंदिर आहे. आपल्या अंतर्मनातील या मंदिरात पोहोचताना आपल्याला बाहेरचे वादळ आणि अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तरीही आपल्याला नेहमी आत्मविश्वास, शांती आणि सकारात्मकतेचा दिवा जळत ठेवला पाहिजे, कारण आपल्या अंतर्मनातील प्रकाशानेच आपण आनंदी आणि समृद्ध राहू शकतो आणि शेवटी त्या परमचेतनेपर्यंत पोहोचू शकतो. धन्यवाद.